चीनमध्ये नुकतेच शांघाय सहकार्य संघटनेचे चोवीसवे अधिवेशन संपन्न झाले.
उत्कृष्ट आहेराच्या साड्या लाहोटी सारीज.
यात वीस देश आणि दहा संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले. या परिषदेत चीन, रशिया आणि भारत या त्रिकुटाचा उदय झाला. रशियाकडून भारत व चीन समसमान कच्चे तेल खरेदी करतात. त्यामुळे जगाचा नवा सत्ता समतोल निर्माण झाला. भारताने रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे अमेरिकेचे पोटदुखी वाढले. ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून हे त्रिकूट एकत्र आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अधिवेशनात दहशतवादाविरोधात ठाम भूमिका घेतली. त्यांनी चीन आणि पाकिस्तानलाही थेट इशारा दिला.” मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्यातील गोपनीय चर्चा अमेरिकेच्या दबावाच्या राजकारणाला ठोस उत्तर ठरली आहे.” भारताने ब्रह्मोस, तेजस आणि प्रगत युद्धनौका विकसित करून संरक्षण उत्पादनात जगात आघाडी घेतली आहे.” भारताच्या तेल खरेदीमुळे जागतिक तेल दरात दोनशे डॉलर्सनी कमी झाले आहे. त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेत स्थैर्य आले.” भारताच्या ठाम भूमिकेमुळे पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावर एकाकी पडताना दिसतो आहे. भारत, रशिया, चीन त्रिकूट बलशाली होत आहे. या अधिवेशनाने स्पष्ट संदेश दिला आहे, एकविसावे शतक हे आशियाचे शतक आहे.